नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाचे मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी जिल्हा प्रशासनातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल केंद्र शासनाचे पालकमंत्री या नात्याने अभिनंदन केले. जिल्ह्यात विकासाची गंगोत्री आणण्यासाठी पालकमंत्री या नात्याने आपण तत्पर राहण्याचे आश्वासन जयकुमार रावल यांनी दिले.
प्रजासत्ताक दिनाच्या मी तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतोय. मान्य नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार नव्याने आलेलं आहे आणि जनकल्याणकारी अनेक योजना त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येतात आहेत. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचा सुवर्णयोग, सुवर्णकाळ आपल्याला पाहायला मिळेल की जगाचे सगळे लोक हे महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करू इच्छितात. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला अधिक किंमत देण्यासाठी आम्ही सारे प्रयत्न करतो. युवा युवतींना रोजगार मिळवून देण्यासाठी मागासवर्गीय, OBC असतील, SC ST असतील, साऱ्या समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. विशेषतः आमचा हा जो धुळे जिल्हा आहे, हा धुळे जिल्हा प्रगतिशील जिल्हा असा म्हणून आता याची ओळख निर्माण झाली. अनेक महामार्ग या जिल्ह्यामधनं जातात. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये नरडाणा MIDC फार वेगाने इथे तयार होते. साक्रीमध्ये, धुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी MIDC निर्माण करण्याचं, उभं करण्याचं काम आम्ही करणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं की मनमाड इंदोर रेल्वे जो आहे हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प, याच्या माध्यमातून रेल्वे मार्ग जो आहे तो दळणवळणचं फार मोठं इथे नेटवर्क आपल्याकडे तयार होणार आहे. आणि म्हणून हायवे असतील, रेल्वे असतील, इंडस्ट्रियल सेक्टर असेल, सोलार पार्क असतील, तापी नदीवरचे बंधारे असतील, PDN योजना, बंद नलिकी योजना असेल, अशा विविध प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्याला पुढे नेण्याचा संकल्प आमच्या सगळ्यांचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, वित्त मंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा, माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या तिघांचाही पाठिंबा आणि विशेष लक्ष हे धुळे जिल्ह्याकडे आम्हाला लागणार आहे. मागच्या काळामध्ये अनेक सरकारांमध्ये धुळे जिल्ह्याकडे थोडंसं लक्ष दुर्लक्ष झालं आहे. योजना आणि निधींचा अभाव आहे. आमच्याकडे कुपोषणचं देखील क्षेत्र आहे. आदिवासी 2 तालुके आहेत. साक्री तालुका महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका आहे. म्हणजे एखाद्या वेळेस साक्रीला जर लक्षांक आलं तर 2-3 इतर तालुक्यांना मिळून किंवा 1-2 जिल्ह्यांना मिळून जेवढं येतं तेवढं आमच्या साक्री तालुक्यामध्ये येतो. पुढच्या काळामध्ये हे तालुक्यांचं रिऑर्गनायझेशन देखील आम्ही करणार आहे आणि धुळे जिल्ह्याला विकास पुढे नेण्यासाठी आम्ही सारे कटिबद्ध असताना महाराष्ट्र सरकारचे प्रमुख हे धुळे जिल्ह्याकडे विशेष लक्ष देतील हे या प्रजासत्ताक दिनानिमित्त.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.